नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. थोडा माईक चेक करून घेतो, माईक ओके आहे. तर तर नमस्कार मित्रांनो, आजचा लाईव्ह स्ट्रीमिंगचा हा जो विषय आपला हा की दोन हजार पंचवीस हे वर्ष फक्त एक तारीख नाही तर रक्ताने लिहिलेला इतिहासाचा एक काय अध्याय आहे असं आपण म्हणू शकतो. इराण, इस्रायल आणि अमेरिका यांच्यातील युद्धाने जगाला एक अशा वळणावर आणलंय जिथे शांतता फक्त स्वप्न वाटतं. गेल्या दोन दिवसात आपण बघतोय म्हणजे वीस आणि एकवीस जून म्हणजे काल आणि परवा या दोन दिवसात एक नवं आणि भयंकर रूप घेतलं या युद्धानं. म्हणजे अक्षरशः आपण म्हणतोय की आकाशातून मृत्यू कोसळतोय आणि रस्त्यांवर रक्त सांडतंय आणि प्रत्येक बातमी भीती घेऊन येतंय. पण प्रश्न हा आहे, हे सगळं नशिबाचा खेळ आहे का की मानवाचा निष्काळजीपणाची जी पराकाष्ठा, की वरचा देव खरंच नाराज झालाय आपल्यावर? जगभरातील लोक आता एक गोष्ट म्हणत आहेत, बस कर भाऊ, आता तू बस कर, आणखी रक्त पावत नाही, आता आणखी अश्रू सुसह्य नाहीत. पण या युद्धाच्या आगीत कोण जळतंय, कोण जबाबदार आहे? गेल्या दोन दिवसात आपण बघतोय की भरपूर हादरणाऱ्या घडामोडी या युद्धातून आपल्याला दिसत आहे आणि हे जे युद्ध आहे हे आता नव्या टप्प्यावर पोचलंय. तर मित्रांनो, चला आपण या बातमीचं थोडं विश्लेषणात्मक रूपाने किंवा थोडं विश्लेषण करूया. तर गेल्या अठ्ठेचाळीस तासात रणसंग्रामाच्या आगीपासून जिथे प्रत्येक क्षण मृत्यूला संदेश घेऊन येतोय असं आपण या युद्धात बघतोय. तर वीस जून दोन हजार पंचवीस युद्धाचा सातवा दिवस होता. इस्रायलने इराणच्या सैन्यतळांवर आणि अणुसंशोधन केंद्रांवर सातत्याने हल्ले चालू ठेवले. इराणच्या नथांज आणि इस्फहानमधील या दोन अणुसुविधांवर इस्रायलच्या हवाई दलांनी हल्ला केला. इस्रायलच्या लष्कराने सांगितलं की त्यांनी इराणच्या मिसाईल उत्पादन केंद्रावर आणि हवाई संरक्षण यंत्रणांवर हल्ले केले. यात इराण क्रांतिकारी गार्डचे तीन कमांडर मारले गेले आणि इराणच्या आरोग्य मंत्रालयाने सांगितलं की इस्रायलच्या हल्ल्यामुळे चाळीसहून अधिक नागरिकांचा जीव गेला. यात चोपन्न महिला आणि बऱ्याचशा मुलांचा समावेश आहे. पण इराणने इथं ठरवलंय की इराणने इस्रायलला स्पष्टपणे सांगितलंय की आम्ही इथून मागे हटणार नाही. त्यांनी इस्रायलवर जवळजवळ म्हणजे माझ्या अंदाजे तीनशेहून अधिक मिसाईल्स आणि ड्रोन हल्ले केले.
तेल अवीवमधील एक मोठ्या हल्ल्यात रुग्णालयावर हल्ला करण्यात आला. सोरोका हॉस्पिटलवर इराणच्या मिसाईलने हल्ला केला, ज्यामुळे मोठं नुकसान झालं. इस्रायलच्या म्हणण्यानुसार या हल्ल्यात क्लस्टर जे मिसाईल्स आहे किंवा क्लस्टर मशीनचा वापर झाला, जो आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन करतो. म्हणजे हे जे क्लस्टर मशीन्स आहे हे आपण यूज करू शकत नाही. तर इराणच्या क्रांतिकारी गार्ड्सने दावा केला की त्यांनी इस्रायलच्या सैन्य आणि गुप्तचर मुख्यालयांना लक्ष्य केलं, तर इस्रायलने याला इन्कार केला. तर या सगळ्यात अमेरिका कुठे होता? म्हणजे कुठे ना कुठे आपण ज्या बातम्या बघतोय याच्यात त्याला दिसतंय की कुठे ना कुठे अमेरिका यात उडी घेतोय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्धात थेट सहभाग घेण्याचा निर्णय अद्याप घेतलेला नव्हता. पण यात एक सोशल मीडिया पोस्टमध्ये इराणला त्यांनी कठोर इशारा दिला, कोणताही प्रतिहल्ला झाला तर त्याला आम्ही दहा पटीने ताकदीने प्रत्युत्तर देऊ, असं डोनाल्ड ट्रम्प यांनी कालच म्हटलंय. तर मग आपल्या मित्र देश इस्रायलचं कौतुक केलं आणि सांगितलं की ते दोन आठवड्यात युद्धात सहभागी होणार नाहीत आणि याचा निर्णय ते पुढे घेतील. पण प्रश्न असा आहे, हे सगळं नशिबाचा खेळ आहे की इस्रायल आणि इराणच्या परस्पर हल्ल्यांनी युद्धाला आता थांबवणं अशक्य झालंय. अमेरिकेच्या या संकोचमय कारणामुळे किंवा त्यांच्या या निर्णयामुळे हे युद्ध आणखी भटकेल आणि आणखी भडकेल असं मला वाटतं. तर मित्रांनो, तर एकवीस जून दोन हजार पंचवीस युद्धाने एक भयंकर वळण घेतलंय. अमेरिकेने अखेर युद्धात थेट प्रवेश केला. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलं की अमेरिकेनं त्यांची जी बी टू स्टेल्थ बॉम्बर्स इराणच्या तीन प्रमुख अणुकेंद्रांवर फोर्डो, नतांज आणि इस्फहान याच्यावर हल्ले केले. तर ट्रम्प यांनी याला यशस्वी आणि अभूतपूर्व ऑपरेशन असं संबोधलं आणि दावा केला की इराण अजून संवर्धन क्षमता पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्या आहेत असं त्यांनी सांगितलं आहे. पण मग या हल्ल्याने इराणच्या अणुकार्यक्रमाला मोठा धक्का बसला. पण त्याचवेळी इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांनी अब्बास जे आराघची यांनी या हल्ल्यात आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन म्हटलं आणि सर्व पर्याय खुले केले आणि इशारा त्यांनी दिला. इराणने सांगितलं की त्यांनी या अणुकेंद्रामधून संवर्धित युरेनियम आधीच हलवलं होतं, त्यामुळे किरणोत्सारी गळतीचा धोकासुद्धा कमी झाला आहे. पण तेहरानमधील रस्त्यांवर भीतीचं वातावरण आहे. लोक सोशल मीडिया आपले जे मत आहे व्यक्त करत आहेत की त्यांना युद्ध आणि किरणोत्सारी गळतीची भीती वाटते. म्हणजे कुठे ना कुठे लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी ट्रम्प यांच्या या धाडसी निर्णयाचं कौतुक केलं आणि ते म्हणाले, हा इतिहास नोंदवला जाईल. पण याचवेळी संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस म्हणजे अँटोनियो गुटेरेस यांनी या हल्ल्याला नियंत्रणाबाहेर जाणारी आग म्हटलं आणि सर्व पक्षांना संधी देण्याचं आवाहन केलं, शांततेची जी संधी ते देण्याचं आवाहन केलं.
पण या सगळ्यात सामान्य माणूस का जळतोय हा सर्वात मोठा प्रश्न आहे. इराणमधील नागरिक रस्त्यावर मृत्यू इस्रायलला आणि मृत्यू अमेरिकेला याच्या घोषणा देत आहेत. तर इराणमधील नागरिक हवाई हल्ल्याचा सायरन खाली आपले प्राण शोधत आहेत. गेल्या दोन दिवसात इराणच्या मिसाईल हल्ल्यामुळे इस्रायलमध्ये जवळपास चोवीस नागरिकांचा मृत्यू झाला. तर इस्रायलच्या हल्ल्यामुळे इराणमध्ये शेकडो लोक मृत्युमुखी पडले. आणि याच्यावरून आपल्याला दिसतंय की हे जे युद्ध आहे हे किती मोठ्या किंवा मोठ्या वाटचालीकडे चाललंय. या युद्धाने आता जागतिक पातळीवर जो तणाव आहे तो पूर्णपणे निर्माण केला आहे. लॅटिन अमेरिका देशांनी जसे की क्युबा, चिली आणि व्हेनेझुएला यांनी अमेरिकेचा हल्ल्याचा निषेध केला आणि याला मध्य पूर्वेतील संकट वाढवणारा हल्ला म्हटलं. क्युबाचा जे राज्याध्यक्ष आहेत मिग्युएल डायझे कॅनली यांनी सांगितलं की हा हल्ला संयुक्त राष्ट्राच्या संधीचं उल्लंघन आहे. तर मग रशिया आणि चीनने इराणला पाठिंबा देण्याचं दर्शवलंय आणि त्यांनी थेट थेट इराणला पाठिंबा दिलाय. आपण बातम्यांमध्ये बघतोय की इराणने आणि रशियाने इराणला पाठिंबा देण्याचं ठरवलंय. तर युरोपियन युनियन आणि ब्रिटन इस्रायल आणि अमेरिकेच्या बाजूने उभे राहिले. दक्षिण कोरियासारखे देश आपल्या सुरक्षिततेच्या आणि अर्थव्यवस्था चिंतेत आहेत, कारण तेलाच्या किमती आकाशाला भिडल्या आहेत. आणि मला भीती वाटते की कदाचित भारताही आपल्या भारतातही तेलाच्या किमती आकाशाला भिडतील. भारतासारख्या देशांना तेल आयातीच्या संकटांचा सामना करावा लागत आहे, ज्यामुळे सामान्य माणसांचं कंबरडं नक्कीच मोडणार आहे. पण प्रश्न असा आहे मित्रांनो, हे युद्ध आता कुठं थांबेल? इराणने सांगितलं की इस्रायलचा हल्ला थांबला नाही तर हे अणुकार्यक्रम पुन्हा सुरू करतील. इस्रायलने इराणच्या सर्व अणुसुविधा उद्ध्वस्त करण्याचा निर्णय घेतला आहे आणि अमेरिकेच्या या थेट हस्तक्षेपामुळे युद्ध आता आंतरराष्ट्रीय रणसंग्राम बनलंय, हे आपण मागच्या दोन तीन दिवसापासून बघतोय. तर मग गेल्या दोन दिवसात म्हणजेच वीस आणि एकवीस जून दोन हजार पंचवीस म्हणजे काल आणि परवा या दोन दिवशी युद्धाने तर भयंकर रूप घेतलंय. इस्रायलने इराणच्या अणु आणि सैन्य सुविधांवर सतत हल्ले केले, तर इस्रायलने मिसाईल्स आणि ड्रोन हल्ल्यांचा मारा केला. अमेरिकेने एकवीस जूनला म्हणजे काल इराणच्या फोर्डो, नतांज आणि इस्फहान या तीन अणुकेंद्रांवर बी टू स्टेल्थ बॉम्बर्सने हल्ले केले, ज्यामुळे इराणचा अणुकार्यक्रमाला मोठा धक्का बसला. पण या हल्ल्यांनी इराणमधील नागरिकांमध्ये भीती आणि संताप वाढवला. इराणच्या रस्त्यांवर निदर्शने उसळली, तर इस्रायलमध्ये शाळा आणि कार्यालय बंद ठेवण्यात आली. संयुक्त राष्ट्राने आणि इतर देशांनी शांततेची मागणी केली, पण युद्ध थांबण्याची चिन्हे दिसत नव्हती. इराणमधील जो होर्मुझ समुद्रधनी बंद करण्याची धमकी दिली आहे, ज्यामुळे जागतिक तेल पुरवठा धोक्यात येऊ शकतो.
तर वीस आणि एकवीस जून दोन हजार पंचवीसने दाखवलं की इराण, इस्रायल आणि अमेरिका यांच्यातील युद्ध आता फक्त दोन देशांपुरतं मर्यादित नाही मित्रांनो. अमेरिकेच्या हस्तक्षेपाने हे युद्ध आणखी पेटण्याची भीती आहे आणि आता जागतिक राजकारणात मोठं संकट येण्याची सुद्धा भीती वाटते. पण यात सगळ्यात सामान्य माणसं का मरताय? इराणमधील चारशेहून अधिक मृत्यू, इस्रायलमधील चोवीस मृत्यू आणि युद्धाची आग पेटवणारी प्रत्येक घटना आपल्याला विचार करायला भाग पाडते. हे नशीब आहे की आपला चुकींची किंमत हे आपल्याला विचार करायला सुद्धा भाग पडेल. दोन हजार पंचवीस हा काळा अध्याय आपल्याला एक कठोर चेतावणी देतोय. मित्रांनो, सुधारा, नाहीतर हे सगळं जळून टाकेल. प्रत्येक मृत्यू आणि प्रत्येक अश्रू आपल्याला सांगतो की आपण फक्त नशिबाला दोष देणार की आपल्या चुकांमधून शिकणार. मित्रांनो, तर बस कर भाऊ, आता बस कर, आता आणखी रक्त पावत नाही. वच्या देवा, तू तरी थोडी दया कर. पण प्रश्न हा आहे, ही दया मागण्याची वेळ आहे की ही आता जागे होण्याची वेळ आहे, हे आपणच ठरवलं पाहिजे. जर तुम्हाला आजची बातमी व्यवस्थित वाटली असेल, जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटले असेल तर कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. या युद्धात तुम्ही काय करू शकता आणि या युद्धाला तुम्ही काय नाव द्याल? नशीब, निष्काळजीपणा की मानवाच्या लालसेचा परिणाम? आणि ओ असं सत्य आणि हादरणारे जे व्हिडिओ आहे किंवा कंटेंट्स पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण सत्य कधीच लपत नाही आणि आणि आपण सगळे यातून शिकायला हवं. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.